दुसऱ्या वर्ल्ड वॉर नंतर डब्ल्यूटीओ म्हणजेच जागतिक व्यापार संघटनेची स्थापना झाली आणि सदस्य देशांना आपापसात मुक्त व्यापार करू देणं अनिवार्य बनला. उदाहरणार्थ भारताला जर कॅनडात आपल्या वस्तू निर्यात करायच्या असतील तर भारतावर कितीही राग असला तरी त्या निर्यातीवर बंदी घालू शकत नाही. हाच नियम भारतालाही लागू होतो. पण अमेरिकेसारख्या जगातल्या मोठ्या अर्थव्यवस्था जागतिक व्यापार संघटनेच्या नियमातून पळवाट काढण्यासाठी वेगवेगळे टूल्स वापरतात आणि स्थानिक बाजारपेठेचं संरक्षण करण्यासाठी पळवाट शोधतात. कस्टम क्लिअरन्स आणखी कठोर करणं आणि टेरिफ लावणं हे मार्ग साधारणतः वापरले जातात. आपणही पाकिस्तानवर जेव्हा व्यापार बंदी घातली होती तेव्हा एवढे टेरिफ लावले की पाकिस्तानच्या निर्यातदारांना भारतात विक्रीसाठी माल आणणंच अवघड होऊन गेलं. अमेरिकेनेही आता स्वतःच्या बाजारपेठेचं संरक्षण करण्यासाठी भारतच काय पण चीन, युरोप, इस्रायलसह जगभरातल्या ऐंशी देशांवर एवढे टेरिफ लावलेत की या देशातले निर्यातदार आता अमेरिकेत जाण्यापूर्वी दहा वेळा विचार करतील. खरं तर अमेरिका हा भारताचा सरप्लस मधला सर्वात मोठा ट्रेड पार्टनर आहे आणि त्यामुळे भारताला अमेरिकेच्या व्यापारापासून मोठा फायदाही होतो. पण donald trump यांनी जे सव्वीस टक्के टेरिफ लादलेत त्याचा अर्थव्यवस्थेवर कसा परिणाम होऊ शकतो, इतर देशांच्या तुलनेत भारतावर टेरिफ लावताना कोणता विचार केला गेलाय तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. donald trump गेल्या टर्ममध्ये जेव्हा सत्तेत होते तेव्हा त्यांनी चीनसोबत व्यापार युद्धाची सुरुवात केली आणि याचा फायदा अर्थातच भारतासारख्या उदयोन्मुख अर्थव्यवस्थांना झाला. चीनमधून अमेरिकेत निर्यात करणं खर्चिक बनल्यामुळे अनेक कंपन्यांनी भारतात निर्मिती सुरू करण्याचा मार्ग वापरला. पण आता नव्या टर्ममध्ये donald trump यांनी भारतालाही सोडलेलं नाही. नवे टेरिफ जाहीर करताना donald trump म्हणाले की India is very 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 tough. पंतप्रधान मोदी माझे चांगले मित्र आहेत, हे टेरिफ आमच्या संबंधांवर कोणताही परिणाम करणार नाहीत. भारताकडून आमच्यावर बावन्न टक्के टेरिफ लावले जातात, मी तर त्यांना सव्वीस टक्के डिस्काउंट देतोय. donald trump यांनी लावलेल्या नव्या टेरिफमुळे नवी दिल्लीवरचा दबाव वाढणं निश्चित आहे आणि यातून मार्ग काढण्यासाठी आता काही हालचाली सुरू होणार आहेत. भारताने अमेरिकेच्या उत्पादनांवर जे भले मोठे टेरिफ्स लावलेले आहेत त्यावर अमेरिकेकडून कायम नाराजी व्यक्त केली जात असते आणि ही नाराजी दूर करण्याचाच भाग म्हणून गेल्या काही आठवड्यात भारताने अमेरिकेच्या साडेआठ हजार उत्पादनांवरचे टेरिफ कमी केलेत, ज्यात अमेरिकन बॉर्बन व्हिस्की आणि हार्ले डेव्हिडसन या दुचाकीचाही समावेश आहे. अमेरिकेसोबत जो सरप्लस व्यापार आहे त्याचा समतोल साधण्यासाठी भारताने अमेरिकेतून आणखी कच्चं तेल, एल एन जी आणि संरक्षण उत्पादने खरेदी करण्याचे संकेत दिलेत, जेणेकरून donald trump यांच्या निर्णयांचा तडाखा भारतीय निर्यातदारांना बसू नये. भारताने अमेरिकन कृषी उत्पादनांवरचे टेरिफ्स कमी करावेत यासाठी अमेरिका आशावादी आहे. शिवाय बिगर टेरिफ्स बॅरियर ज्याला म्हणतात, म्हणजे कस्टम चेक, परवाना तपासणी, आयातीवरील बंधनं या गोष्टी सुरळीत करण्याची मागणी आहे. भारताने जर अमेरिकेला या सर्व सवलती दिल्या तर त्या बदल्यात भारतीय निर्यातदारांना दिलासा देण्याचाही विचार होऊ शकतो.
पण अमेरिकेने जे टेरिफ्स लावलेत त्याचा अर्थव्यवस्थेवर खरंच काही परिणाम होणार आहे का, असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल तर अर्थातच याचा परिणाम होणार आहे. उद्योजकांच्या मते चीनला पर्याय म्हणून अनेक भांडवलदार भारतीय अर्थव्यवस्थेकडे पाहतात आणि अशा निर्णयांमुळे भांडवलदारांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. पण भारताला आता नवे मार्ग शोधण्याची गरज पडणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अहवालानुसार अमेरिकन टेरिफ्सचा परिणाम हा अत्यंत मर्यादित असेल. गोल्डमॅन सॅक्स, नोमुरा, मॉर्गन स्टॅनली या जागतिक संशोधन संस्थांचंही हेच मत आहे. एसबीआयच्या मते तीन ते साडेतीन टक्के निर्यातीवर याचा परिणाम होऊ शकतो. भारताकडून आधीच निर्यातीचं डायव्हर्सिफिकेशन करण्यात आलंय, नवीन मार्केट शोधण्यात आलेत. युरोप ते अमेरिका आणि मध्य पूर्व ते अमेरिका हा निर्यात मार्ग सुद्धा भारताकडे आहे. भारताच्या तुलनेत अमेरिकेने युरोप आणि मध्य पूर्वेतील देशांवर टेरिफ्स कमी लावलेत. दरम्यान I am एफच्या जानेवारीमधील वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुकनुसार या परिस्थितीत भारतीय अर्थव्यवस्थेची वेगाने होणारी वाढ कायम राहणार आहे आणि येत्या काही वर्षात भारत ही जगातली सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था होणार आहे. जाणकारांच्या मते व्हिएतनाम आणि बांगलादेश या स्पर्धात्मक बाजारपेठांच्या तुलनेत भारतावर जे टेरिफ लावले गेलेत ते कमी आहेत आणि याचा फायदा भारताच्या फुटवेअर आणि कापड उद्योग क्षेत्राला होणार आहे. अमेरिकेच्या सव्वीस टक्के टेरिफचा फटका भारताच्या इलेक्ट्रॉनिक आणि हिरे सोने निर्यातदारांना बसणार आहे. अमेरिकेसोबत भारताची चौदा बिलियन अमेरिकन डॉलर्स एवढ्या मूल्याच्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांची निर्यात होते. ऑटो पार्ट्स आणि ॲल्युमिनियम प्रोडक्ट्सवर अजूनही पंचवीस टक्के म्हणजे जुने जे दर होते तेच आहेत. अमेरिका हा भारतासाठी महत्त्वाचा व्यापारी भागीदार देश यासाठी आहे की दोन हजार एकवीस बावीस आणि बावीस तेवीस या दोन्ही वर्षाच्या आकडेवारीनुसार भारताची जी एकूण निर्यात केली जाते त्यापैकी अठरा टक्के एकट्या अमेरिकेत होते, तर अमेरिकेतून होणारी आयात फक्त सहा पूर्णांक बावीस टक्के. द्विपक्षीय व्यापाराच्या बाबतीत जगातला दहा टक्के व्यापार आपण एकट्या अमेरिकेसोबत करतो. चीनसोबत आपला व्यापार जास्त असला तरी अमेरिकेसोबतचा व्यापार हा फायदेशीर आहे, कारण इथे आपण निर्यात जास्त करतो आणि आयात कमी. निर्यात जास्त म्हणजेच परकीय चलन जास्त येतं आणि रुपया मजबूत होतो. पण चीनच्या बाबतीत आपली आयात जास्त असल्यामुळे आपण आयातीवरच मोठ्या प्रमाणात खर्च करतो. अमेरिकेने फक्त भारतातच नाही तर चीनवरही चौतीस टक्के, युरोपियन युनियनवर वीस टक्के, बांगलादेशवर सदोतीस टक्के, व्हिएतनामवर तब्बल शेहेचाळीस टक्के, तैवानवर बत्तीस टक्के, जपानवर चोवीस टक्के, दक्षिण कोरिया पंचवीस टक्के, थायलंड छत्तीस टक्के, स्वित्झर्लंड एकतीस टक्के, इंडोनेशिया बत्तीस, कंबोडिया एकोणपन्नास, लाओस अठ्ठेचाळीस, लेसोतो पन्नास टक्के असे टेरिफ्स लागलेत. यात कमाल म्हणजे अमेरिकेने दक्षिण अमेरिकेतले जे छोटे छोटे देश आहेत त्यांच्यावर पन्नास टक्क्यांपर्यंत निर्यात कर लादलाय. म्हणजे या छोट्या देशातील निर्यातदारांचा जवळपास donald trump यांनी बाजार उठवलाय असंही आपण म्हणू शकतो. आशिया खंडात बांगलादेश आणि व्हिएतनाम या देशांच्या बाजारपेठा वस्त्र आणि फुटवेअरसाठी अत्यंत प्रसिद्ध आहेत आणि अमेरिकेतल्या निर्यातीमधून हे देश बक्कळ पैसा कमवतात. पण या देशांवर जो टेरिफ ट्रम्प यांनी लावलाय तो दोन्ही देशांची झोप उडवणार आहे.
जगभरातल्या टेरिफचा आणि donald trump यांच्या मूडचा विचार केला तर भारतावर जे टेरिफ्स लावले ते तुलनेने अत्यंत कमी आहेत, कारण ट्रम्प यांनी ऑस्ट्रेलिया आणि इस्रायल यांच्यासारख्या अत्यंत जवळच्या देशांनाही या यादीतून सोडलेलं नाही. जवळपास प्रत्येक व्यापारी भागीदारावर हे टेरिफ्स लावले गेलेत. donald trump यांच्या या निर्णयावर तुमचं आकलन कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.